मुंडेंना राजकारणातूनच नाही तर धनंजय मुंडेंना संपवायचं आहे. अतिशय धक्कादायक प्लॅन आणि तो प्लॅन अखेर उघडकीस आलाय. धनंजय मुंडेंनी सांगितलं की राजकारणातून नाही तर मला संपवायचा डाव आखला गेलेला आहे. तो नेमका प्लॅन काय आहे, धनंजय मुंडेंचा इशारा कोणाकडे आहे आणि त्यांनी नाव नेमकं कोणाचं घेतलेलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, सध्या बीडमध्ये नगरपंचायत, नगर परिषदा, जिल्हा परिषदांचा धुमाकूळ दिसत आहे. विरोधक एकमेकांवर टीकास्त्र सोडत आहेत. विरोधक सांगतायत की यानं असं केलं, त्यानं तसं केलं, याच्यावर असं केलं झालं, त्याच्यावर तसं केलं, मला मतदान करा, याला मतदान करा. अशा प्रकारचं सध्या बीडमध्ये राजकारण सुरू आहे. आणि या सगळ्या राजकारणामध्ये एक महत्वाची बाजू समोर आली, ती म्हणजे धनंजय मुंडेंनी एक वक्तव्य बोललं आणि ते वक्तव्य म्हणजे की कामकाज चालू आहे, सगळं चालू आहे, मात्र गेले एक वर्ष झालं आमचा एक माणूस आमच्या सोबत नाहीये, तो जेलमध्ये आहे, आम-, आमच्यासोबत आमच्यापासून लांब आहे. आणि मीडियानं उचललं, तेच वाक्य उचललं आणि वाल्मिक कराडची आठवण आली धनंजय मुंडेंना. अशा प्रकारचं मीडियाचं स्टेटमेंट किंवा मीडियाने एक व्हायरल केलं. आणि आता याच्यावर सगळ्या मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील किंवा वेगवेगळे नेते असतील, यांचे स्टेटमेंट यायला लागले. आणि कुठंतरी एका क्रूरकर्मी हत्याराचं ज्या, ज्या माणसानं हत्या केली अशा त्यांच्यावर आरोप झालेत, असं नाव धनंजय मुंडे यांनी घेतलं असं विरोधकांकडून टीका झाली. विरोधकांनी असं सांगितलं. आणि या सगळ्यामध्ये धनंजय मुंडे यांनी मात्र याच्याकडे कुठेही लक्ष दिलं नाही. धनंजय मुंडेंची भाषणं, धनंजय मुंडेंच्या सभा, धनंजय मुंडेंचं जे काही आहे रुटीन ते सगळं चालूच होतं, आता पण चालूच आहे. काल परळीमध्ये बोलताना धनंजय मुंडे म्हणाले की हा राजकारणातून मला संपवण्याचा डाव नाही, तर मला जीवावरून सुटण्याचा किंवा संपवण्याचा, स्वतःला संपवण्याचा डाव आहे, अशा प्रकारचं धनंजय मुंडेंनी काल जाहीर केलं. आणि हे जाहीर का केलं, तर याच्या आधी जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांनी हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर धनंजय मुंडेंचं, जरांगे पाटलांनी सांगितलं की धना मुंडेच खुनी आहे, धनंजय मुंडे बा खुनी आहे, अशा प्रकारचं सुद्धा जरांगे पाटलांनी आपल्या भाषणामध्ये बोललं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीमुळे आणि सुरेश धसांनी सुद्धा त्यांच्यावर टीका केली किंवा काय केलं, आणि हे झाल्यानंतर कुठेतरी धनंजय मुंडेंनी स्टेटमेंट ऐकले असावे किंवा काय असावं, मात्र या सगळ्या गोष्टीनंतर धनंजय मुंडे म्हणाले की हे सगळं जे आहे ते मला फक्त राजकारणातून नाही, कारण आपण जर वर्षभर जर पाहिलं तर धन-, धनंजय मुंडे संदर्भामध्ये ज्या, ज्या ज्या काही गोष्टी घडल्यात त्या अतिशय धक्कादायक गोष्टी आहेत. कुठेतरी त्यांच्यावर कृषी मंत्री असताना जे काही घोटाळे झाले, जे काही घोटाळे केलेत असा आरोप झाला, जो अंजली दमानिया आणि आजही त्या अंजली दमानिया करतायत. अजूनही काल परवा दिवशीची एक बातमी आली, धनंजय मुंडेवर मोठ्या प्रमाणामध्ये टीकास्त्र अंजली दमानिया यांनी सोडलेलं आपण पाहिलं. आणि हे सगळं घडत असताना dhanajay munde मात्र शांत आहेत, सगळे कोण ऐकतायत आणि एक प्रकारे एका कानानं ऐकून एका कानानं सोडतायत की काय असं दिसत आहे. पण त्याच्यामध्ये काही वेळेस त्यांच्याकडून टीका सुद्धा होते किंवा काही वेळेस उत्तर देतात ते, आणि ते कालचं उत्तर होतं. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला त्यांच्या राजकारणावर प्रश्न निर्माण झाले, सुरुवातीला त्यांच्या कृषी मंत्री पदावर निर्माण झाले आणि हे सगळं असताना मात्र त्यांना एक राजीनामा द्यावा लागला आपल्या कृषी मंत्री पदाचा. कृषी मंत्री पदाचा राजीनामा दिला, परत काहीतरी प्रकरण दुसरं बाहेर निघालं आणि त्या प्रकरणामधून सुद्धा त्यांना आमदारकीचा राजीनामा द्या असं सुद्धा समोर यायला लागलं. कुठेतरी वोट चोरी झालेली आहे किंवा मतदान जे आहे ते चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे असे सुद्धा आरोप परळीच्या विधानसभेवर झाले आणि परळीमध्ये कुठेतरी निवडणूक पुन्हा व्हावी असे सुद्धा टीकास्त्र किंवा असे सुद्धा एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या मतदारसंघात झालं. आणि या सगळ्या गोष्टीमुळे धनंजय मुंडेंनी हे ओळखलंय की कुठेतरी राजकारणातून हा संपवण्याचा डाव नाही तर मला संपवण्याचा डाव आहे का असा प्रश्न विचारलेला आहे आणि विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडले म्हणायला हरकत नाही. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण सामान्य माणसाने जर विचार केला, सामान्य माणसाचं जर पाहिलं तर राजकारणाशी सामान्य माणसाला कुठलंही काही देणं घेणं नसतं. फक्त असतो तो म्हणजे सामाजिक बांधिलका आणि कुठेतरी तो जपला गेला पाहिजे. बीडमध्ये वातावरण तापलं गेलं नाही पाहिजे आणि कुठेतरी माणुसकी ही माणसामध्ये राहिली पाहिजे, म्हणून या सगळ्या गोष्टी घडू नयेत असं सामान्य माणसाला वाटत असतं आणि आम्हालाही वाटतं. कदाचित कुठेतरी माणूस हा माणूस आहे आणि कदाचित आज माणूस गेला तर उद्या नाही आहे, उद्या आहे तर नाही आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टी कुठेतरी लांब राहून ज्यांना ज्या गोष्टी करायच्या आहेत, न्याय मिळवून द्यायचा आहे काहींना तर न्याय मिळवून द्यावा, काहींना राजकारण करायचं आहे किंवा काहींना वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत तर राजकारण करावं. मात्र याच्यामध्ये कुठेही सामान्य माणूस भरडला गेला नाही पाहिजे आणि जातीमुळे कुठेही एकमेकांचे लोक माणसावर जीवावर उठले नाही पाहिजेत. हे सगळ्यांनी सामाजिक बांधिलकी जपणं गरजेचं आहे. फक्त बोलण्याने किंवा माणसं अशा प्रकारच्या गोष्टी अंगावर घालण्याने कुठं काहीही कोणाचं भलं होणार नाही हे समाजाने लक्षात घ्यायला हवं. त्याच्यामुळे हे जरी राजकारण करत असले लोक किंवा राजकारणी लोक जरी मोठमोठे वक्तव्य बोलत असले, मारण्याच्या धमक्या देत असले किंवा मला मारतायत असं म्हणत असले तरी सुद्धा सामाजिक समा सामान्य माणसानं याच्यावर लक्ष न देता कुठेतरी या सगळ्या गोष्टीमधून मार्ग शोधून आपला संसार आणि आपण याच्यामध्ये कुठेतरी सुखी राहिलं पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.